रामलिंग रोडवरील पत्रावळी कारखान्याला भीषण आग, आगीत कोट्यावधीच्या नुकसानीची शक्यता. हातकणंगले रामलिंग रोडवरील पत्रावळी कारखान्यात आज दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. आगीने क्षणार्धात रौद्ररूप धारण केलं होतं. ही आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या.
कारखान्यातील जळणारी सामुग्री आणि उष्णतेमुळे आगीने रौद्ररूप धारण केलं होतं. संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरले होते. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलं होतं. घटनास्थळी हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पोवार आणि त्यांची टीम दाखल झाली होती. मात्र पोलीस प्रशासनाकडून पत्रकारांना घटनास्थळी जाऊ देण्यास मज्जाव केला जात होता. पत्रकारांना हाकलून लावण्याचा प्रकार घडला असून त्यामुळे संशयाचे वातावरण निर्माण झालं आहे. या आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकलं नाही. कारखान्यात मोठ्या प्रमाणावर कच्चा माल आणि इतर जळणाऱ्या वस्तू असल्याने नुकसान कोटीच्या घरात जाण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडून कोणतेही अधिकृत वक्तव्य करण्यात आलेलं नाही. ही आग अपघाती आहे की घातपाताचा भाग आहे याबाबत अधिक तपास सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, हातकणंगले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.